Good morning, good morning. हां ठीक आहे ठीक आहे bye. Hello hi good morning, मी Poonam आणि welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो आज फायनली आम्ही पुण्याला चाललो आहे. बरंच घरचे सगळेच नको म्हणत होते आता, कारण पंधरा दिवसावर इथला सप्ताह आहे. सो सप्ताह करून जा म्हणत होते, पण मी म्हटलं जाऊ दे, अजून खूप दिवस आहेत. तसे म्हटलं तर पंधरा दिवस आहेत. सो म्हटलं यांचं टिफिनचं वगैरे पण अवघड होते, नको आता जाते म्हटलं. आणि मग ह्यांना मी दोन दिवसापूर्वी तिकीट क बुक करायला सांगितलं, कारण ऑलरेडी खूप सारे म्हणजे दोन दिवस बघितलं फुल होते ट्रॅव्हल्सचे तिकीट, त्यामुळे मग मला आजचं भेटलेलं आहे. सो चला, अजून काही म्हणजे काही मी तयारी केलेली नाही आहे जायची. कपडे वगैरे सगळे इकडं तिकडं होते, ते सगळे एकत्र करून इथं ठेवलेले आहेत. आता मी ते अगोदर बॅग भरून घेते आणि बघते मग कसं काय काय. जस्ट भाकरी वगैरे खाल्ली आणि आता म्हणते थोडंसं आवराआवर करते, कारण काही म्हणजे आवराआवर केली नव्हती, खूप आळसपणा केला. काल म्हटलं की काल दुपारनंतर भरते, मग दुपारनंतर थोडंसं चकली वगैरे करायला घेतली, सो त्यामध्ये वेळ गेला. त्यानंतर मग नाहीच झालं संध्याकाळी, पण झोप आली म्हणून झोपून गेली. म्हटलं उद्या सकाळी उठून करू. सकाळपासून पण असाच टाइमपास केला आणि आता म्हटलं चला आता तरी भरू, नाही तर वेळ होईल. आणि आमच्यासोबत म्हणजे माझ्या सासूबाई पण येणार आहेत, सो त्या तिकडून आता दुपारपर्यंत येतील. नंतर आम्ही आमची सहाची ट्रॅव्हल्स आहे इथून पुण्याला, सो तेव्हा आम्ही मग इथून साडेपाच पावणे सहापर्यंत घरातून निघू. सो आता अगोदर पहिला सगळं हे भरून घेते बॅग वगैरे, कारण काही भरलेलं नाही. दरवेळेला काय होतं, मी फक्त सामान एकत्र करून देते, हे सगळं बॅग वगैरे काय पॅक करायचे असतात ते करतात. आणि मग मला खूप कंटाळा येतो हे बॅग वगैरे पॅक करायचं, अनपॅक करायचं. सो दरवेळेला हेच करतात. आता हे नाही आहेत म्हणून मग मला ते करावं लागणार आणि मी खूप कालपासून टाइमपास करून अजूनही केलेलं नाही आहे. सो बघते काय काय आठवणीनं सगळं घ्यावं लागणार आहे. इकडे तिकडे थोडं सगळं साहित्य होतं, आता ते थोडंसं एकत्र केलेलं आहे. अजून काय इकडे तिकडं आहे काय बघते आणि तेही घेते आणि मग आता बॅग पॅक करून घेते. सो चला भेटूच आपण. सो इथे ही ज्वेलरी आल्यापासून सगळी अशी विस्कटलेली होती. मध्ये काय होतं आमचं, मध्ये मध्ये असं फोटोशूट वगैरे आम्ही करतच राहतो आलो की इकडं. सो त्यानंतर इथं कपडे वगैरे सगळे एकत्र करून ठेवलेत. हे इथं विहानचे काय आहेत ते सगळं बॅ पॅक करायचे आहेत. आता विहान आहे खालती खेळतोय, तेवढ्या वेळामध्ये मी हे सगळं बॅग वगैरे मी पॅक करून घेते. विहानला झोप आहे तरी त्याला झोपायचं नाही आहे. मग अवंती दीदी त्याला असं काहीतरी खेळवत आहे जेणेकरून तो थोडासा गप्प बसतोय म्हणून. त्याच्या डोळ्यामध्ये इतकी झोप आहे तरी त्याला झोपायचं नाही आहे, ते काही समजतच नाहीये तो असं का करायला लागला.
विहानची पूर्ण झोप झाल्यानंतर मग आम्ही हे मंदिरमध्ये पाय पडण्यासाठी आलो होतो, कारण आज होती Mahashivratri. सो सकाळी जायचं होतं, पण विहानची काही झोप पूर्ण झाली नव्हती. मग म्हटलं की त्याची झोप पूर्ण झाली की नंतर जाऊ. सो पाय वगैरे पडून घरी आले. घरी आल्यानंतर मग ही खिचडी करण्यासाठी मी इथं छोटे छोटे बटाटे कापले आणि त्यानंतर तेलामध्ये शिजवून घेतले आणि छान अशी ही खिचडी बनवून घेतली. आणि आता जायचं हे टायमिंग झाला होता. ही खिचडी ॲक्च्युली मी टिफिनमध्ये घेण्यासाठी बनवली होती आणि त्यानंतर मग विहानलाही काहीतरी खायला करायचं होतं. सो त्याच्यासाठी मग नॉर्मली मी खिमटीच बनवली आणि थोडीशी खिमटी त्याला आत्ता भरवली आणि थोडीशी खिमटी मग मी ट टिफिनमध्ये घेतली, कारण दुसरं काही तर तो खाणार नाही. सो खिमटी वगैरे असं थोडंसं पातळ घेतलं की तो खातो म्हणून.
तर सव्वा सहाला
वगैरे ट्रॅव्हल्स आली होती आणि मग थोडे सगळेच इमोशनल झाले होते, कारण जवळजवळ आम्ही एक महिना राहिलो होतो आणि असं एक वर्षानंतरच असेल जे की आम्ही पूर्ण एक महिना राहिलो. आणि त्यानंतर मग सगळ्यांना बाय बाय करून मग आम्ही निघालो. आणि खालती ना आज थोडासा आमच्या गावामध्ये बुधवारचा बाजार असतो, तो सगळा विहान खिडकीमधून बघतोय आणि सगळ्यांना बाय बाय करत होता. त्यानं ट्रॅव्हल्समध्ये ना खूप सारी अशी मस्ती केली आणि नंतर मग सातच्या वगैरे टायमिंगला तो थोडं झोपला. ते नंतर अकराला वगैरे उठला होता. उठल्यानंतर मग मी जे ती टिफिनमधून खिमटी घेतलेली ती त्यानं थोडीशी खाल्ली आणि परत मग झोपला. तो काही परत उठला नाही. जे काय आम्ही पुण्यामध्ये साडेतीन पावणे चारच्या दरम्यान उतरलो तेव्हाच तो उठला होता. आणि उठ आल्यावर ना हे आल्यावर तो मे बी त्यांना त्यांना अंधारमध्ये ओळखला नाही की कसं काय माहीत, त्यांच्याकडे जायलाच बघत नव्हता. सो मग त्यांच्याकडे तो जात नव्हता आणि थोडंसं लाजतही होता. सो हे आले होते, आमचं सगळं साहित्य वगैरे त्यांनी रिक्षामध्ये ठेवलं आणि नंतर मग आम्हीही बसलो आणि डायरेक्ट मग घरी आलो. घरी आल्यावर तर काय एवढं शूट केलं नाही, कारण जवळजवळ सव्वा चारला तर काय शूट करणार ना. थोडंसं विहानची मस्ती चालू होती आणि नंतर तोही झोपून गेला. त्यानंतर मग आम्हीही झोपलो.
सो आम्ही पावणे चारला वगैरे पोचलो असेल पुण्याला आणि विहान काय यांना ओळखला पण थोडासा लाजत होता, त्यामुळे तो पटकन जात नव्हता त्यांच्याकडे. आणि आल्यावर आता आंघोळी वगैरे केलेली आहे, नाश्ता केला आणि आता थोडंसं जेवणाचं वगैरे बघतो, कपडे वगैरे झालेले आहेत. आणि आता जेवण काय बनवायचं, शिमला मिरची आहे, सो त्याचीच भाजी वगैरे आता बनवते. आणि सगळे कपडे वगैरे बॅगमध्ये आहेत, ते नंतर जेवण वगैरे बाकीचंही सगळं आवरायचं आहे. आणि इथं विहान खातोय मनुके, त्याला थोडंसं ओट्स वगैरे सेरलॅक दिला थोडं सकाळी. आता वरण भात पण त्याचा बनवलेला आहे, आता फक्त भाजी आणि भाकरी बनवायची आहे. <laughs> फक्त समोरच्या दाताने चावतो. हाय कर सगळ्यांना, hi hi, good morning, good morning. हां ठीक आहे ठीक आहे, बास बास बास. <laughs> चला आता भाजी बनवते आणि आपण भेटूच मग थोड्या वेळामध्ये. हो हो हो. सो इथे हे आता शिमला मिरची कट करून देत आहेत. म्हटले असेल एवढे दिवस मी छान निवांत होतो, आता आल्या आल्या मला हे सगळं परत काम लागायला लागलंय. <laughs> असं नाही, छोट्या छोट्या म्हटलं म्हणजे लांबट नको. हां एकातले दोन. ठीक आहे. विहान झोपतोय का बघते मी, कारण जस्ट त्यांना आता आंघोळ केलेला आहे त्यामुळे तो झोपेलच. बी नको हा त्याच्यामधलं.
तर इथं मी सिम्पल असं सगळं जेवण बनवलं आणि जेवून घेतलं. आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.